हाय गाईज, तुम्ही कसे आहात? मला आशा आहे तुम्ही चांगले चांगलेच राहील. तुमच्या भावाचे नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आज आपण चाललो आपल्या आत्याच्या घरी. तुम्हाला माहितीच आहे, आपल्या आत्याच्या घराचं गाईज काम चालू होता. आज फायनल गाईज झालेलं होतं गाईज काम. तरी झालं असतील 2-3 दिवस झालं गाईज काम झालेलं आहे. आता आता गाईज उद्या गाईज घरभरणे, त्यानिमित्त आपण चाललो आपल्या गाईज आत्याच्या घरी गाईज चालू आहे आता वस्ती राहण्यासाठी. चला तुम्हाला गाईज पुढे. हा तेच गाईज, भरपूर म्हणजे भरपूर गाईज रस्ता गाईज खराब आहे, त्यामुळे धूल गाईज किती गाईज उडले, इतकी गाईज रस्ता गाईज धूल आहे ना, बोलून फायदाच नाही गाईज. म्हणजे गाईज भरपूर म्हणजे गाईज भरपूर धूल होते गाईज रस्त्याला, इतकी धूल होते ना बोलून फायदाच नाही. तर गाईज रस्ते फुटले ना. आता जाऊन गाईज थोडा गाईज काय गाईज चांगला गाईज रोड आहे, म्हणजे आपण चाललो आता हायवेवर आहे. आणि गाईज इतका गाईज रोड खराब आहे ना, बोलून फायदाच नाही. त्यात 1 तास लागतं ना, इथं दोन दोन इथे लागतं, 2 तास इथे लागतं गाईज इकडे गाईज आपल्या आत्याच्या घरी येण्यासाठी. इतका गाईज रस्ता गाईज खराब आहे, बोलून फायदाच नाही गाईज. भरपूर म्हणजे भरपूर गाईज रस्ता गाईज खराब आहे. इथं गाईज घेतलेलं पेस्ट्री घेतलेले खाण्यासाठी, पेस्ट्री घेऊन झालेलं आहे. इथून गाईज घेतली गाईज एक गाईज पेस्ट्री घेतली ही वाली चॉकलेटची. भरपूर गाईज केक सुद्धा गाईज घेतली गाईज, पेस्ट्री सुद्धा गाईज घेतली. चला हा तेच आता घेतला गाईज देवारा घेतला गाईज, मंदिर घेतलं म्हणजे देवारा म्हणजे आत म्हणजे देव ठेवण्यासाठी गाईज. तर आता आले थोडं गाईज भांड्यांचे दुकान बघू शकता. मी गाईज आता घेतलं गाईज देवाला घेतला नाही, जास्त गाईज मोठा नाही, एकदम छोटासाच घेतला पण गाईज भारी सुंदर असा गाईज देवार आहे. आता यालाच घेऊ आपण, जाऊ डायरेक्ट आपण गाईज घरी. चला तुम्हाला डायरेक्ट भेटतो गाईज, पुढे डायरेक्ट भेटतो, चला या. हा तर गाईज बघू शकता सकाळच्या वाजले 6:30 वाजलेत आणि गाईज कालोख बघायच किती म्हणजे गाईज हलका हलका गाईज आता होत चालले गाईज, उजेड सुद्धा गाईज होत चालले बघा, हलका हलका गाईज उजेड सुद्धा गाईज होत चालले आता. आता गाईज बसतो एक रिक्षात. आता तर काहीच चालू आहे फ्लॅटवर चाललो, थोडा काही आणायचं सामान आणायचं आहे. तेव्हा आता बसलो रिक्षात, चला.
हा तर गाईज, आता गाईज फायनली पोचले गाईज फ्लॅटवर सुद्धा गाईज पोचले आता. आता जाऊया गाईज वरती, थोडा गाईज सामान आणायचं आहे. चला गाईज, फ्लॅट हा गाईज गाईज खाली करण्यासाठी फ्लॅट. चला गाईज, बघू शकता गाईज, मी घेतले गाईज भरपूर सारे गाईज बालद्या घेतल्या. आता जाऊया गाईज रिक्षा ठेवायचे बालद्या, थोडा सामान ठेवूया रिक्षा फटाफट. अजून घेतले गाईज मी सामान, पोटली भरून काही सामान आहे. चला, पोटली भरून काही सामान आहे माझ्या हातात. दोन अजून ट्युशन. चला फटाफट. गुड मॉर्निंग गाईज. आता वाजले गाईज सकाळचे 7 वाजले. आपण गाईज 5 वाजता गाईज उठले. सगळ्यांना गुड मॉर्निंग गाईज. आपण गाईज 5 वाजता उठले. आपण त्या 6 वाजता आलो गाईज. नंतर गाईज मी गेलो 6, 6:30 गाईज. तुम्ही ती क्लिप गाईज बघलीच गाईज. आपण गेलो 6:30 वाजता थोडा फ्लॅटवर गेलो, थोडा गाईज सामान आणायचा होता, तर सामान गाईज आणून झाले. आता वाजले गाईज 7 वाजले गाईज. सगळ्यांना गाईज गुड मॉर्निंग. आज तर आहे गाईज आत्याच्या घरी गाईज घरभरणी आहे. तर गाईज आपण काल गाईज पूर्ण गाईज आपण ब्लॉग काही गाईज कंटिन्यू गाईज बिलकुल नाही केलं गाईज. फक्त मला वाटते 2 मिनटाचं फक्त गाईज झाला असेल फक्त गाईज ब्लॉग शूट. आज तर गाईज आपण पूर्ण गाईज ब्लॉग गाईज करू गाईज, कंटिन्यू गाईज करूया गाईज ब्लॉग तो. आणि आता गाईज मी आले गाईज रूममध्ये आले. बघता रूमसुद्धा गाईज मस्त आहे, भारी आहे. रूममध्ये सिलिंगसुद्धा गाईज आहे, बघू शकता. आणि सिलिंग आहे आणि थोडा थोडं सामान आहे, सॉरी सामान आहे थोडा, बघू शकता. रूम पण गाईज भरपूर म्हणजे रूम मोठे आहे, बघायला गेलं तर चांगली रूम अशी मोठी आहे. थोडा सामान आहे, तुम्हाला सगळा स्लो गाईज तुम्हाला सगळं एक एक करून सगळ्याच तुम्हाला नीट गाईज दाखवीन गाईज थोड्या टायमात गाईज. चला तुम्हाला गाईज पुढे गाईज बघू शकता गाईज तुम्ही गाईज असं गाईज रात्री गाईज केलं गाईज गाईज फुलांचे गाईज माला सुद्धा गाईज केले ना. आणि गाईज अशी लावल्या बघू शकता तोरणं. आणि बघा इकडे सुद्धा गाईज मस्त गाईज एकदम बाहेर लावल्या गाईज. हे गाईज डार्क शिला गाईज खूप सुंदर दिसते गाईज. गाईज बघू शकता गाईज डार्कच गाईज किती गाईज सुंदर दिसते, एकदम गाईज सुंदर दिसते गाईज, एकदम म्हणजे एकदम सुंदर दिसते बघा. असे गाईज लावून गाईज माला लावल्या बघा, खूप म्हणजे खूप गाईज सुंदर दिसते. आणि गाईज वरती गाईज खूप म्हणजे खूप सुंदर दिसते बघा. इथून पूर्ण इथपर्यंत गाईज भारी आहे, पूर्ण गाईज फुलांचे आहे गाईज. मध्येच गाईज आहेत गाईज ही गाईज अशी गाईज आहे गाईज आंब्याची गाईज पालन. हे गाईज या गाईज खूप सुंदर दिसते गाईज. चला
ठेवायला लागेल.
गाईज खूप म्हणजे खूप गाईज सुंदर असे गाईज फुलांची गाईज काढले गाईज, रांगोळी काढले.
तू बोलली ती ना.
गाईज दूध बघा गाईज किती आणले.
गाईस 10 लिटर दूध आहे. गाईस दूध 10 लिटर. भटजी गाईस आटले गाईस 8ला चालतं गाईस भटजी. तर मला गाईस 8ला गाईस शूट करायला भेटला. थोडा वेळ गेलो तुम्ही दूध आणण्यासाठी, दुधाला 10-15 मिनिटे लागले. आता वाजले गाईस, बघू शकता गाईस किती वाजले, 8:30 वाजले बघा, झाले 8:30 आणि 8:35 झाले. गाईस भटजी आली ना, तर भटजीचं काय तिकडे चालू गाईस काम चालू आहे, तुम्हाला दाखवतोय सगळ्यांचे सगळा काय काय सामान आहे ते घेतात ते भटजीने एक साईडला घ्यायला म्हणजे मांडण्यासाठी घेतला होता, तुम्हाला दाखवतो गाईस. या गाईस बघू शकता गाईस होमाचं सामान आहे, पूर्ण पूर्ण सामान आहे गाईस.
कुल स्वामिनी तरी बाई आंब्याची टाळ घेऊन या. तुमको देखा तो नजरे कहने लगी.
किती लागते आपल्याला?
तुम्ही जेवढे टाइम करते तेवढं तुम्हाला टाइम होईल. ठीक आहे. हा. लक्ष्मण कीर्तिवान धन वाका जरा. हा, म्हणजे पुढे वाकायचं. हा, सकल तीन वेळा पाणी पिया, आचमन करा, तीन वेळा पाणी पिया. डाव्या हातात पळी पकडा. उजाय मारुती केशाय मा पद्मनाभाय नमः अच्युताय नमः श्रीधराय नमः वामनाय नमः नरसिंहाय नमः उपेंद्राय नमः.
मला नको घेऊ.
डोळ्याला पाणी लावा. नेत्रोदक स्पर्शार्थे नेत्रोदक स्नानं देताणायम. झाडू आहे का? झाडू आहे आपल्याकडे.
झालं.
क्रोधी नाम संवत्सरे मासोत्तम मासे महामंगल्य मासे व्याघ्यात योगे शनिवासरे कुंभ राशी स चंद्रे वृश्चिक राशी स सूर्ये एवनत्वं गुणविशेष्टाणाया शुभ पुण्यतिथो बोला मम राज्य
तिने जास्तच काय फुगवले.
वैराग्य धन
धन विवस्तू सकाळ झाली का? हा, सकलत्वं देताणायम
ब्लॉगर इकडनं घे ना.
पहिला आलं टाक.
कोपरा. हा, बरोबर बरोबर केला ती बाई हुशार, एक नंबर आहे, प्रश्न नाही. अक्षराम बांधू, अक्षरा अक्षरा इकडं, हा इकडे टाका आता. हळद कुंकू अक्षरा बा पुष्पम बांधू. बोला कुलदेवता, चौकानी बोला कुलदेवता, लाजायचं नाही.
कुलदेवता कुलदेवता
हा, आमच्या नवीन घरामध्ये जागेमध्ये प्रवेश करतो.
आमच्या नवीन घरामध्ये जागेमध्ये प्रवेश करतो.
या जागेतली जी काही इडापिडा दुःख दारिद्र्य क्लेश असेल दूर व्हावं.
या जागेतली जी काही इडापिडा दुःख दारिद्र्य क्लेश असेल दूर व्हावं.
घरामध्ये सुख शांती समृद्धी सौभाग्य धन ऐश्वर्य प्राप्ती आरोग्य सुख शांती समृद्धी भरभराट नूतन गृहप्रवेश पूजन करीच्छते.
घरामध्ये सुख शांती समृद्धी सौभाग्य धन ऐश्वर्य प्राप्ती आरोग्य शांती समृद्धी नूतन गृहप्रवेश पूजन
नूतन पुनः गृहपुनः प्रवेशाः टकाक्षरकं हिरण्यं देताळायं नमो नमः. ओम सौभाग्यलंकराते घ्यावनी हळद कुंकू लावा. पकडले हे दोन दाणे अक्षता घाला फक्त. कुठे गेल्या दोघी पळतात त्या. प्राप्ती मुला बाळांना सुख शांती समृद्धी नोकरी धंद्यामध्ये भरभराटी यश प्राप्ती लाभावे. जागेवाला देताळायं नमो नमः. बोला जागेवाला देवता.
जागेवाले देवता.
आज या ठिकाणी आम्ही आमच्या नवीन जागेमध्ये नवीन घरामध्ये प्रवेश करतो.
आज या ठिकाणी आम्ही आमच्या नवीन जागेमध्ये नवीन घरामध्ये प्रवेश करतो.
त्या प्रित्यर्थ या वास्तूमधलं सुख शांती समृद्धी सौभाग्य नांदावं सकल प्रित्यर्थ अजित नाम यजमान काय अर्चना का आरती बोला भार्या अखंड सौभाग्य धन लक ध ध धन हा लक्ष ऐश्वर्य प्राप्ती ही वा.
त्या प्रित्यर्थ या दूर व्हावे. सुख शांती समृद्धी सौभाग्य नांदावं सकल प्रित्यर्थ अजित नाम यजमान आरती भार्या अखंड सौभाग्य मम धन लक्ष्मी ऐश्वर्य
आता त्या कोपऱ्यात नारळ फोडा. देवा पकडू त्या हा ठीक. काय गणपती बाप्पा. काय गणपत. हा बस मारा अजून एक. दोन झाले?
दोन झाले.
चला आणा. दुसरा भाग आणा. एक भाग इकडे ठेवा.
पुढचा भाग तो तिथे.
हा असा उजव्या साईडला मारी आहे. हे का असा पकडा थोडा असा. हा हा तुम्ही एकदम तुम्हाला टकाडा नारळ दोन बोटं पकडा.
नारळ नारळाला बोट पकडा.
हा हिरण्यम देवाः नूतनतुनं ग्रहतुनं प्रवेश पान्तु सर्वदा भगवान. थोडे पुढे या. सर्वदा भगवान मंगल. उजवा पाय मध्ये ठेवा आता उजवा. हा पुढे घे. तुनं प्रवेश बाय उजवा उजवा बा. चला किचन मध्ये चला. हिरा गणपती जाऊन दे किचन मध्ये. ओम मेकअपच्या खोलीत या. इकडे या.
बदाम का टोपी.
भट म्हणजे काय माहिती आहे, भट खाली बघून या. हा नाही बोललं गणपती माझ्याकडे. चला आता किचन मध्ये चला इथं तो कलश द्या माझ्याजवळ. कलश द्या इकडे. मग आणि इकडे दे. तू ते इकडे नाही हळदी मम्मी जवळ येते हळदी कुंकवाचा. हा मग आता तुम्ही मोकळे. हा जाम त्रास दिला. हे बघा दाखवतोय. ओके 1 2 3 4 नवीन आहे ना काम बरं आहे नवीन सगळं. पुष्पम बांधू दे दाणायम नमो नमः. अग्नी प्रज्वलित केला. अग्नी पेटवा. लावले सिलेंडर?
लावले सर्व. चालू आहे चालू आहे. फक्त लायटरने पेटव.
हा मग. हा दूध टाकून ठेवा ना. गुरुवारी इकडे.
गुरुवार 12 तारीख अजित बोलते. इकडे काय जाम पब्लिक आहे. पाच बंडी पाच घेऊन ये. पैसा घे. तुका पैसा मी आपल्या बंडी नाही. ताळाय म्हणून बोला अग्नी देवता सर्व कार्य सिद्धी नाई अजित नाम यजमान नाव घ्या बायकोचं.
अग्नी देवता सर्व कार्य सिद्धी प्राप्ती अजित नाम यजमान आरती भार्या अखंड
आरती नाम भार्या अखंड सौभाग्य. आता आरती नाम सहिताने विद्यारंभे विभाज्यते ताळाय अजित भाऊ पाणी पिया. विष्णू राज्य भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे जम्बुकारण्ये शालिवांशके 1946 क्रोधी नाम संवत्सरे मासोत्तम मासे महामंगल्य मासे सकल वरस्मं या अर्थम मला अकस्मात सह कुटुंब नाम सह परिवार नाम बोला क्षेम स्थैर्य आयु बोला आरोग्य बोला वैराग्य बोला धन बोला विवर्थ योग निवारणार्थे अतिपातक लघु पातक महापातक प्रीत्यार्थ अजित नाम यजमान आरती नाम भार्याः बोला काश्यप गोत्र उत्पन्नार्थे बोला पुण्य वाचन नवग्रह
प्राप्ती क्षेम स्थैर्य आयु आरोग्य वैराग्य धन विवर्त योग निवारणार्थे अतिपातक लघु पातक पातक प्रीत्यार्थ अजित नाम यजमान आरती नाम भार्याः काश्यप गोत्रः उत्पन्नार्थे पुण्य वाचन नवग्रह वास्तु मंडल
वास्तु मंडल्य बोलायचं मातृका पूजन नक्षत्र.
मातृका गणपते नमः.
हा चालू करा. हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं खन्नि ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्त्व जायते सर्वं जगदिदं त्रयप्रेष्ठति त्वं भूमिरापो निलोर्वा त्वं चत्वारि वाक्यप्रदानि त्वं गुणत्रियातीतः त्वं कालत्रियातीतः त्वं देहत्रियातीतः त्वं मूलाधारोऽसि नित्य त्वं शक्तित्मक योगिनो ध्यायति नित्य त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इंद्र त्वं वायु त्वं चंद्रत्व अकारो मतिरूप विकारो मतिरूप नादा नाम संदा नाम गणक विद्या गणक ऋषी नित्य गायत्री छंदा. ओम गणगणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुरस्य विघ्ननाशके श्री शिव अवदक्षिणाताद अवचोद्वादाद सर्वतो मां पाहि पाहि समन्ताद त्वं वारम्यस्तं निर्मया घंटा येतो.
हा. ओम शांती रक्षंतु घ्या. तुमचा दोन राहिले ना? हा, एकच घ्या आता. ओम अग्नी परिसरम अग्निमूर्ती गोल फिरवा. बोला अग्नी परिसना होमाय कालाय पर्जन्याय रगाय. ओम म्हणा ओम सकल उलट फिरवा उलट. हा, सकल नित्यार्थ अग्निदेवताय स्वाहा. दक्षिण उत्तर ठेवा, दक्षिण उत्तर. हा हा. दक्षिणोपरियमाय इंद्राय स्वाहा. हे तीनच फोटो घ्यायचे हा. अजित भाऊ, ही तीन फोटो. हा, गोमुख टाकत राहा थोडं थोडं दोघांनी. ओम अग्निय स्वाहा. स्वाहा म्हणा आपण. हा, स्वाहा भौमाय स्वाहा कालाय स्वाहा पर्जन्याय स्वाहा स्वाहा व्यत्याय स्वाहा अनर्थाय स्वाहा कोशद्रव्याय स्वाहा अग्निदेवताय स्वाहा. भूमी नाही. पीडा पीडा बोला दुःख दारिद्र्य क्लेश असेल बोला दूर व्हावं. या घरामध्ये आम्हाला बोला सुख बोला शांती समृद्धी सौभाग्य धन ऐश्वर्य मुलाबाळांना सुख शांती समृद्धी बोला नोकरी धंद्यामध्ये बोला भरभराटी यशप्राप्ती लाभावी सकल प्रीत्यार्थ अजित नाम बोला यजमान आरती नाम भार्याः. मोठ्या मुलीचं नाव घ्या, मोठ्या मुलीचं नाव घ्या. कन्या बारक्या मुलीचं नाव घ्या. द्वितीय कन्या बोला सकल प्रीत्यार्थ.